बातमी आहे महाड दुर्घटनेची. महाड दुर्घटनेमध्ये आतापर्यंत वीस जणांचे मृतदेह सापडलेले आहेत, त्यापैकी सोळा जणांची ओळख पटू शकली आहे. भिकाजी वाघधरे आणि अजय गुरव अशी दोन मृतांची नावं आहेत. भिकाजी वाघधरे हे राजापूर बोरिवली बसमध्ये होते. त्यांच्या खिशात आढळून आलेल्या पॅन कार्डवरनं त्यांची ओळख पटलेली आहे. दरम्यान सध्या सुरू असलेल्या पावसामुळे सावित्री नदीच्या पात्रातलं शोधकार्य तुर्तास थांबवण्यात आलेलं आहे. तर सावित्री नदीच्या पात्रामध्ये जी बस आणि गाड्या वाहून गेल्या त्यापैकी सहा जणांचे मृतदेह आज सकाळपासून हाती लागलेले आहेत. त्यामुळे एकूण वीस शव शोधण्यामध्ये बचाव दलाला यश मिळालेलं आहे. यातल्या काही जणांची ओळख अजून पटायची आहे. एसटीतनं प्रवास करणाऱ्या दोन जणांचे मृतदेह सापडल्याचं सांगितलं जात आहे. पावसाचा वेग पुन्हा एकदा वाढलेला आहे, त्यामुळे बचाव कार्यात अडथळे आल्यामुळे हे बचाव कार्य थोड्या वेळासाठी थांबवण्यात आलंय. दरम्यान सततच्या धुवाधार पावसानं सध्या शोधकार्य काही काळासाठी थांबवण्यात आलंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
Mahad दुर्घटनेमध्ये आज सकाळपासून तिसऱ्या दिवशी सुरू करण्यात आलेलं सर्च ऑपरेशन अखेर संततधार मुसळधार पावसामुळे या ठिकाणी थांबवण्यात आलं आहे. आपण बघू शकतो या सावित्रीच्या पात्रामध्ये हे सर्च ऑपरेशन सकाळपासून हाती घेण्यात आलं होतं, मात्र या ठिकाणी पाण्याची पातळी झपाट्यानं वाढते आणि त्याचमुळे कुठेतरी तटरक्षक दलाच्या बोटी असोत किंवा एन डी आर एफच्या बोटी असो, या बोटींचा या पाण्याच्या गतीमध्ये दुथडी भरून वाहणाऱ्या नदीमध्ये टिकाव धरणं काहीसं कठीण झालं आहे. आणि त्यामुळे आपण बघू शकतो एन डी आर एफचे सगळे जवान, कोस्टल गार्डचे, तटरक्षक दलाचे सगळे जवान या संपूर्ण नदीतनं बाहेर पडले आहे आणि तुर्तास या ठिकाणी हे सर्च ऑपरेशन आज थांबवण्यात आलेलं आहे. अधिकाऱ्यांकडनं जी माहिती मिळते त्या माहितीनुसार ज्या गुंजाली एअरबेसवरनं या ठिकाणी तटरक्षक दलाचं आणि इंडियन नेव्हीचं हेलिकॉप्टर हवेत झेपावतं सर्च ऑपरेशनसाठी, ते सुद्धा आज झेपावलं नाही. मोठ्या प्रमाणात धुकं आणि ढगाळ वातावरण असल्यामुळं गुंजालीवरनं हेलिकॉप्टर या ठिकाणी झेपावलं नाही, तोही एक अडथळा या ठिकाणी या सर्च ऑपरेशनमध्ये आलेला आहे. आणि काही तासासाठी महाडच्या सावित्री नदीतील हे सर्च ऑपरेशन आज थांबवण्यात आलेलं आहे. आज विशेषतः या ठिकाणच्या स्थानिक मच्छीमारांच्या मदतीनं हे सर्च ऑपरेशन राबवण्यात येणार होतं, मात्र थांबवण्यात आलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक मच्छीमार आहे, काय कारण आहे नेमकं या सर्च ऑपरेशन थांबवण्यामागचं जाणून घेऊया. सर, सकाळपासून तुम्ही नदीपात्रामध्ये शोध घेत होते जे बेपत्ता लोक झाले आहे यांचा, मात्र हे सर्च ऑपरेशन तुम्हाला थांबवावं लागतं, काय कारण आहे?
ॲक्च्युली काल सकाळपासून आम्ही आहोत, पण काल सकाळपासून आत्तापर्यंतची ही सगळ्यात बेकार कंडिशन आहे. म्हणजे ज्यावेळी पूर आलेला त्यावेळी हे हे झाड होतं, ज्यावेळी घटना घडली त्याच्या वरनं जात होतं, पण आता त्याच्या लेवलला पोचण्यासाठी ती पोचण्याएवढं पाणी वाढेल असं हे आहे, शक्यता आहे.
अच्छा, पण अशा प्रकारचा जर पाऊस सुरू असला तर हे सर्च ऑपरेशन पुढचं राबवता येणं शक्य आहे?
खूप खूपच कठीण आहे रा राबवता येणं, कारण आता सगळ्या बोटी नेव्हीवाल्यांनी पण काढून ठेवल्यात त्या ठिकाणी, आणि विशेषतः जो स्पीड आहे पाण्याचा तो हा प्रचंड स्पीड वाढलेला आहे आता.
अच्छा,
अ, त्याचबरोबर खालच्या साईडला जे मच्छीमार आहेत त्यांचा पण आता हे आलेला की पाण्याच्या प्रवाहामुळे जाळीसुद्धा आहे ती टिकत नाही आहेत आता त्या ठिकाणी.
एक मोठ्या प्रमाणाचा व्यत्यय म्हणता येईल हा नैसर्गिक आपत्तीमुळे.
निश्चित निश्चित नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात व्यत्यय येणारच आहे आता. आणि ह्याच्या पुढे अम, आणखी जर वरच्या कॅचमेंट एरियामध्ये पाणी पाऊस वाढला तर आजचा दिवस फुकट गेला असं समजायला हरकत नाही मग.
अच्छा, या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी मुसळधार पाऊस तर सुरू आहे, मात्र या ठिकाणी जरी जो मुसळधार पाऊस आहे तो थांबला तरी ज्या ठिकाणावरनं या सावित्रीचं पाणी वाहत येतं ते महाबळेश्वरच्या डोंगराळ भागातनं या ठिकाणी हे सावित्रीचं पाणी वाहत येतं आणि जर या ठिकाणी त्या महाबळेश्वर भागात जर अशा प्रकारे मुसळधार पाऊस असला तर निश्चितच या ठिकाणी या नदीला जो पूर आलेला आहे त्या पुराची परिस्थिती आणखी हाताबाहेर जाईल, परिस्थिती वाढेल आणि सर्च ऑपरेशन राबवणं कठीण होईल. सध्या तरी जी परिस्थिती आहे या परिस्थितीनुसार येत्या काही तासांसाठी हे सर्च ऑपरेशन या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. एक मोठा व्यत्यय महाड दुर्घटनेमध्ये सुरू असलेल्या महाड दुर्घटनेमध्ये बेपत्ता झालेल्यांचा शोध घेण्यासाठी जे सर्च ऑपरेशन सुरू होतं सकाळपासनं, अवघ्या काही तासातच या ठिकाणी पावसामुळे हे सर्च ऑपरेशन थांबवावं लागलंय. अरविंद वारगेसह अक्षय कुडकेलवार, ABP MAJHA, Mahad.